अध्याय क्रमांक आठवा मतिमंद विपुत्रावर कृपा श्री गणेशाय नम सिद्ध मनाला नामदारका मी तुला श्री गुरु श्रीपाद वल्लभांचे पुढील चरित्र सांगतो ऐक श्रीपाद यती गोकर्णास तीन वर्षे गुप्तपणे राहिले मग चार महिने श्रीशैल पर्यतावर राहिले त्यानंतर ते कृष्णा व गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरु कुरवपुरी कुरवपूर गावी राहिले तेथे त्यांची खूप प्रसिद्धी झाली त्या गावात एक वेदज्ञ ब्राह्मण राहत असे अंबिका ही त्याची पत्नी त्यांची मुले जगत नसत पुढे नवस सायानी त्यांना एक पुत्र झाला पण तो बुद्धीचा होता मुंज झाल्यावर पित्याने त्याला विद्याभ्यास शिकवण्याचा खूप प्रयत्न केला पण अभ्यासात प्रगती होईना पतीची चिंता पाहून अंबिकेला दुःख वाटे पुढे तो ब्राह्मण मरण पावला विधवा झालेली अंबिका उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागी एका पंडिताच्या पत्नीला त्या शोचनीय अवस्थेत पाहून लोकांना वाईट वाटायचे त्याचा निर्बुद्ध मुलगा काहीच कामधंदा करीत नाही म्हणून ते का ना त्याची उघड निंदा करायचे ते म्हणायचे मूर्खा तू आपल्या वंशाला कलंक लावलास तुझ्या चिंतेने पिता केला तुझ्यामुळे मातेवर भिक्षेची वेळ आली तुझ्यामुळे पितरांची अधोगती होईल असे पशुवत जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस रोजच्या रोज होणारी ती लोकनिंदा त्या मुलाला सहन होईना तो दुःखी झाला त्याने आपल्या मातीला प्राणत्यागाचा विचार बोलून दाखवला तिलाही जगणे असह्य झाले होते मग त्या दोघांनी आत्महत्या करण्याचे ठरविले ते, ते दोघे नदीवर गेली तेथे ते श्रीपाद येती स्नान करत होते मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून ती दोघे त्यांच्यापाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली स्वामी आम्ही जल समाधी साठी येथे आलो आहोत आम्हाला सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या श्रीपादांनी अंबिकेला देहत्यागाचे कारण विचारले तिने त्यांना सांगितले स्वामी माझा पुत्र ज्ञानी विद्वान दीर्घायुषी वंदनीय कीर्तवान व्हावा अशी माझी खूप इच्छा होती ती इच्छा पुढील जन्मातही पूर्ण व्हावी एवढी कृपा करा अंबिकेची व्यथा ऐकून गुरु कळवळले ते तिला म्हणाले बाई प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी शंकराची भावभक्तीने पूजा कर या व्रतरूपी शि शिव आराधनेने तुझे कल्याण होईल त्यांनी तिला व्रतकथा सांगितली उज्जैनियेचा राजा चंद्रसेन याचा जिवलग मित्र मणिभद्र हा परमशिव भक्त होता शंकराने त्याला प्रसाद म्हणून एक तेजस्वी मणी दिला होता त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचेच नव्हे तर पाषाण्याचेही सुवर्ण होत असे राजा व मणिभद्र दोघेही तो मणी गळ्यात धारण करत असत तो मनी मिळवण्यासाठी अनेक राजे प्रयत्नशील होते त्यांनी उज्जयिनीवर एकत्रित आक्रमण करून नगराला वेढा दिला चंद्रसेनाने नगराच्या रक्षणार्थ सैन्याची व्यूहरचना केली त्या दिवशी शनिवार होता त्रयोदशी तिथी होती प्रदोष व्रत करणाऱ्या राजाने सायंकाळी शिवालयात जाऊन महाबळेश्वराची यथसांग पूजा केली त्यावेळी देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी व त्यांच्या मुलांनी त्या पूजेचा आनंद घेतला गवळी वाड्यात गेल्यावर त्या मुलांनी खेळ म्हणून दगड मांडून मांडून शिवालय रचले त्यात शिवलिंग म्हणून एक दगड ठेवला पत्री व फुलांनी त्याची पूजा केली रात्रीच्या वेळी सर्व मुले आपापल्या घरी गेली एक मुलगा त्या पूजेत इतका रममान झाला होता की आईने जेवणासाठी अनेकदा हाका मारूनही तो घरी गेला नाही त्याच्या ते आईने तेथे ते येऊन मुलाला एक झपाटा लावला आणि दगड दगडधोंड्याच्या शिवाला विस्कटून ती त्यांना त्यांना निघून गेली ते पाहून त्या गोपबळाला खूप दुःख झाले तो रडू लागला आता प्राणत्याग करायचा असा निश्चय करून तो घरी गेलाच नाही तेथे तेथेच लिंग म्हणून मांडलेल्या दगडाकडे पहा शिवनाम घेऊ लागला त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने तेथे एक रत्नकाची शिवालय उत्पन्न केले त्यात दिव्य शिवलिंग होते शंकराने गोपबाळाला दर्शन दिले त्या शिवाला माझ्या मातेवर रागवू नकोस अशी विनंती केली शंकर म्हणाला बाळा तुझ्या मातेने प्रदोष समय माझी पूजा पाहिली आहे पुढे तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील तुझेही सर्व मनोरथ पूर्ण पूर्ण होतील वरदान देऊन शंकर लिंगस्थानी गुप्त झाला महादेवांनी निर्माण केलेल्या त्या शिवमंदिराची दिव्य प्रभाव पाहून लोकांना सूर्योदय झाला असेच वाटले त्यांनी खूप गर्दी केली चंद्रसेनही तेथे आला त्याने गोपबाळाच्या भक्तीचे खूप कौतुक केले हे वृत्त समजतात शत्रुराजांची मने पालटली त्यांनी चंद्रसेनाशी शक्य से केले ते अद्वितीय शिवालय पाहून त्या सर्व राजांना धन्यता वाटली गोपाबाळाने आपल्या मातीला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगताच ते आनंदाने रडू लागली श्री गुरु श्रीपादांनी अंबिकेला शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन केल्याने काय प्राप्त होते ते पटवून दिले तिच्या पुत्राच्या मस्तकी आपल्यावर दस्त ठेवला त्यामुळे तो महाविद्वान झाला त्याचे पांडित्य पाहून ब्रह्मवृंदाने आश्चर्य व्यक्त केले त्याची सर्वत्र मोठी कीर्ती झाली श्रीपादांनी अंबिकेची इच्छा याच जन्मात पूर्ण केली त्यानंतर अंबिका श्रीपदांना शिवस्वरूप मानून नित्य प्रदूषकाळी त्यांचीच पूजा करू लागली तिच्या पुत्राचा विवाह झाला त्याला पुत्र पौत्रादी सर्व सख्य लाभले गुरुकृपेने त्याचे कल्याण झाले अशा प्रकारे अध्याय क्रमांक आठवा इथे संपतो पुढील अध्याय क्रमांक नव्यास आपण पर्यटनाची गोष्ट ऐकणार आहोत